तीन चरणामध्ये सद्गुरूंचं विशेषण वापरून सद्गुरूंचा आणि महिमा सांगत असताना महाराज सांगता सांगता शेवटी बंधू आहे, निज बंधू आहे आणि निज बंधू ज्येष्ठ बंधू आहेत महाराज. त्या ज्येष्ठ बंधूंचं जे नातं सांभाळून ज्ञानेश्वर महाराज म्हणत आहेत, ज्ञानदेव म्हणे अवचित घडले, घडणार नाही परंतु घडलं, अवचित घडले आणि असं घडलं की खरोखर या जन्मात सार्थक झालं महाराज. नाहीतर अगोदर ज्ञानेश्वर महाराज अवतारी पुरुष होते, महासंकल्प घेऊन आले होते, तरी सुद्धा जोपर्यंत निवृत्तीनाथांचा अनुग्रह प्राप्त होत नव्हता तोपर्यंत गोष्ट वेगळी होती महाराज, वेगळी होती. आणि ज्यावेळेला अनुग्रह झाला आणि निवृत्तीने जे काय निजबीज दिलं, त्यांच्या हातात दिलं, त्यांच्या हृदयात दिलं आणि त्याच्यामुळं खरोखर फेरीला पांग प्रपंचाचा, या जन्माचा पांग भेटला. प्रपंचाचा म्हणजे या जन्माचा पांग भेटला. तसा आपल्याला सुद्धा अनुभव आणि येणार आहे, आलेला आहे, पुन्हा पुन्हा आलेला आहे. जे ठाम निश्चयाने तुका म्हणे निश्चयाचे बळ
वा म्हणे त्याची बळ,
त्याचा निश्चय खरोखर झालेला असेल महाराज कुठल्याच गोष्टीचं पर्वा करत नाही, करत पर्वा. म्हणून निश्चय ज्याचा फार आणि निश्चयात्मक निश्चय जो होतो तो आणि महाराज पहिलं केलेला दया आईला घडीच उरले मायाचा, जे सहज लीला करते सर्व भावे मज बसले तरले, त्याला मायाजाळच बोललं नाही. पवायचं कशाला, बुडायचं कशाला, महाराज काय मायाजाळच नाही तर उद्धार कसा, अशा प्रकारची स्थिती होती महाराज. म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी पूर्णतः सद्गुरूचा आणि काय महिमा आहे या अभंगात, सद्गुरूचा जीवलोकपणा आहे, सद्गुरूंची कृपा काय आहे. जर सावली नसेल तर महाराज काय, सावली नसेल तर काय अनवाणी आहे, बिना तो वनवासी आहे. सावली केल्यानंतर उन्हात घर बांधते नाही, सावलीत पाहिजे. तशी कृपेची सावली या जीवाला पाहिजे आणि ती सद्गुरू देऊ शकतात, बाकीच्याला नाही देऊ शकतात महाराज. त्यांची जी काही कृपा आहे त्या कृपेमुळं तुम्ही आम्ही खरोखर सगळे सगळे आणि नाव तारी साचार नावेमध्ये बैसले हो परी नावाळ्यावे नाव बैल पार सावून. या सद्गुरु संप्रदायाच्या नावेमध्ये बसला आहे आणि नावाळ्या पण आहे मला सद्गुरूंना. मग बुडायची भीती ऐकू येतं सगळं अरे. म्हणून कीर्तन येतं आणि महाराज अंतिम चरणात आलेला आहे. आणि या अंतिम चरणात येऊन महाराज झालेली सेवा सद्गुरू धोंडोपंत महाराजांच्या, सद्गुरू शिवदास स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करून महा सर्वांचा महाराज आणि जशा प्रकारे फसवलं त्या जिलबीने फसवलं मला, जी काही दाखवली ती मिळाली नाही, दुसरीच मिळाली, पण भाजीने तारलं मी. हा, भाजीचा टेस्ट असा झाला की जिलबीचं विसरूनच गेले. तशा प्रकारे तुम्ही माझ्या या ठिकाणी कीर्तनाची आज प्रकृती आणि मनस्थिती कशी आहे ती तशी आहे, परंतु जे काय झाले सेवा तुमच्यामुळे गोड झाले असं मला समाधान वाटत आहे. किंबहुना ऐसे केले हे धर्म कीर्तन इथे उरले ते बाई.
जय विठ्ठल जय.